नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांना व मदतनीसांना राज्य सरकारकडून 40 कोटी 61 लाख रुपयाचा निधी मंजूर. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी प्रत्येकी 2000 रुपये भाऊबीज भेट रक्कम देण्याचा शासनाने गुरुवारी मंजुरी दिली. त्यामुळे राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाची दखल घेतली. महिला व बाल विकास विभागाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील लाखो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिलासा मिळाला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ही भाऊबीज भेट रक्कम त्वरित अदा करण्यासाठी राज्य शासनाने 40 कोटी 61 लाख 30 हजार इतका निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीचे वितरण आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या नियंत्रणाखाली करण्यात येणार आहे. शासनाने आयुक्तांना तातडीने या रकमेचे वितरण करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यामध्ये कार्यरत 553 बाल विकास प्रकल्प. राज्यामध्ये 553 बाल विकास प्रकल्प कार्यरत असून त्यामध्ये ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात 449 प्रकल्प आणि नागरी क्षेत्रात 104 प्रकल्प कार्यरत आहेत. केंद्र शासनामार्फत महाराष्ट्र राज्यासाठी 1,10,556 मंजूर अंगणवाडी केंद्रे असून त्यापैकी ग्रामीण क्षेत्रात 73,116 अंगणवाडी केंद्रे व आदिवासी क्षेत्रात 17,171 अंगणवाडी केंद्रे, नागरी क्षेत्रात 19,799 अंगणवाडी केंद्रे व पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत 70 अंगणवाडी केंद्रे आदिवासी भागात मंजूर आहेत.